प्रार्थना यांचा विवाह या ठिकाणी संपन्न होणार आहे. नवरीच्या मामाला विनंती आहे व तसेच नवरदेवाच्या मामाला विनंती आहे, दोघांना बी लवकरात लवकर स्टेजवर घेऊन यायचं आहे.
माणसाची काढू तू फुतू काढत नाही, फुतू काढाई फुतू काढाई काढाई फुतू.
रणदिवे सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी त्यांचं वाडेकर परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नवरीच्या मामाला पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येत आहे की त्यांनी लवकरात लवकर नवरीला स्टेजवर घेऊन. Hello hello hello. नवरीच्या मामाला पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येत आहे, कृपया नवरीला स्टेजवर घेऊन यायचं आहे. फूलों में फूल वही है जो कांटों में खिला करते हैं, फूलों में फूल वही है जो कांटों में खिला करते हैं, मेहमान में मेहमान वही है जो निमंत्रण में आया करते हैं. म्हणून सर्व आलेल्या या ठिकाणी पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत.
हे काय ह्याला कसं थांबलंय बघा.
सुस्वागतम सुस्वागतम.
दम ते म्हणलं का टाक.
सर्व पाहुण्यांना अक्षता पोहोचल्या का बघायचं. कार्यकर्ते म्हणजे
धर, अक्षता टाक,
वती महासुर नदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
अक्षता टाक, टाक अक्षता.
सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या बांधव भूषण उज्ज्वल
मंगल सावधान.
झालं.
हॅलो, सर्व पाहुण्या मंडळींना विनंती आहे,
लई गर्दी आहे तिथं.
याच मंडपामध्ये उत्तम असं जेवणाची सोय केलेली आहे,
चालले आता येईल. तू थांबाई.
तरी जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि व्यवस्थापक मंडळींना जनापूरचे सन्माननीय सौ जाधवताई यांचा सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तेव्हा का प्राण कुठं चाललंय ते तिकडं. काय मला एक चार मग आईला चाहतो आई. आ त्यांना अंगावर ग माय गेट तर ग तंगी, त्याने अंगावर गेट घालून घेईल आहे तंगी. हान त्याला हान एक.
चावला.
बघा, तिथं माझं लेकरू गेट पाशी जाऊन गेटवर चढत आहे. हे बारके लेकर कुठं तर नेवाव म्हणजे माझे तर लेकर कधीच ऐकनात. आता लग्नाला आल्या आणि बघा त्यानं गेटवर कसं चढलं.
मारले तर मी मारल्यावर कसं होईल? हा मग मारताव दोघी का काय तुम्ही.